तर तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग असा असू शकतो की आम्ही जेवायला चाललो आहे आणि जेवायला आम्ही हॉटेलमध्ये चाललो आहे. तर पुढं पुढं काय काय होणार ते दाखवतो, पण सध्यासाठी किती मेंबर आहेत ते दाखवतो. बघा, हे जण आहेत सगळेजण चाललो आज जेवायला. आणि मी एक पॅटी कॅमेऱ्याचे व्हेजिटेरियन. चला, परफेक्ट आहे सगळं. आणि आता हॉटेलमध्ये डायरेक्ट भेटतो तुम्हाला, नाही तर गाडीत भेटतो. तर आता आम्ही चाललो आहे हॉटेलमध्ये, आता गाडीत बसून तुम्हाला दाखवतो. आणि ही आमची गल्ली आहे आणि गल्लीतले मेंबर आहेत सगळेजण.
आणि गल्लीतले मेंबर
तर आम्ही गाडीत आता सध्या बसतोय आणि ही गाडीत बघू शकता दोघ जण,
आणि पाठीमागे इकडं आपण आहोत आणि इथं बसायचं.
पाठी पाठी चौघ जण, पाठी चौघ जण आहेत. आणि गाडीला आता बंद झालेली आहे, आता डायरेक्ट हॉटेलमध्ये.
चांगल्या बोले
चांगल्या बोले. आणि हे ब्लॉगचे ओनर आहेत, म्हणजे ब्लॉगिंग चॅनल यांचा आहे, पण ते सध्या माझ्याकडे हँडओव्हर केलंय त्या दिवसासाठी. जरा त्याच्या घशाला एक खराब झालाय. आणि मग आता हॉटेलमध्ये भेटतो तुम्हाला आणि मध्ये काय घडलं तर तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये. चला, भेटतो तुम्हाला. तर आता आम्ही सगळे गाडीत बसलोय आणि आता पाच ते दहा मिनिटांनी पोचणार आहे हॉटेलवर. पुढचा तुम्हाला ब्लॉग पाहिजे असेल तर कमेंटमध्ये
ओमलाच जाऊ दे. सूरज फिट लाईफ कमेंट करा,
हा सुरेश फिट लाईफ काय करायचं, फॉलो तर करणारच ते, आपले माणसं आहेत ते,
फॉलो करा, फॉलो करा भावाला.
सबस्क्राईब करा.
या सबस्क्राईब.
फॉलो तर करणारच ती.
फुल सपोर्ट पाहिजे, फुल सपोर्ट पाहिजे मराठी माणसाला.
आणि सबस्क्राईब मराठी माणसाला सपोर्ट पाहिजेच.
सपोर्ट.
आणि तुम्ही जरासा रस्ता बघू शकता, अंधारात चाललोय आम्ही. पाच ते दहा मिनिटं तुम्हाला रिटर्न भेटू शकतो. तर आमच्या एक प्लेअरला वॉशरूमला झाले, तर त्याचा तुम्हाला दाखवतो.
वॉशरूम नाही रे,
वॉशरूम
सुसू सुसू as for सुसू.
नाही नाही washroom Washroom latrine, latrine म्हणजे बाथरूम,
Latrine.
पुढे पुढे जाऊ दे.
संडास.
कोण जाणार आहे?
ते वाटतं त्याला हे थोडे.
बरं, कुणाला झाले ते सुद्धा दाखव कॅमेरामध्ये.
नाही दाखव, ते दाखवणार, थांबा जरा. बघा, या मेंबरला झाले.
तुला आणि का
अबे साले.
तर आम्ही हॉटेलवर पोचलोय आणि आम्ही आता सगळेजण उतरतोय. आणि या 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 बाहेर या बाहेर या बाहेर या. जरा नवीन जागा वाटते.
धाब्याचं बिब्याचं
तर आम्ही सध्या आता हॉटेलमध्ये चाललोय आणि हॉटेलचं नाव आहे केदार. तुम्ही बघू शकता, केदार धाबा, केदार. आता हॉटेलमध्ये पोचलोय. आज आर सी बीची मॅच आहे, आर सी बीची जर्सी सगळीकडे तुम्हाला दिसू शकते. आणि बाकी काय नाही, ब्लॉग आता चाललोय. आता हॉटेलमध्ये पोचलोय, आता जेवताना आम्ही दाखवतो. धन्यवाद. आम्ही बघतोय कुठली कुठली ऑर्डर द्यायची. काय काय लोक इथं नॉनव्हेज व्हेज आहेत, मला सांगतात नाही कोण काय काय घेणार आहे ते. आणि तुम्ही मेनू कार्ड बघू शकता, केदार हॉटेल.
शुद्ध शाकाहारी
शुद्ध शाकाहारी. अरे इथं हे नाही वाटतं, नॉनव्हेज नाही, फक्त व्हेज हॉटेल आहे हा.
नॉनव्हेज साठी आलेली लोक जरा सांग.
नॉनव्हेज नॉनव्हेजसाठी आता काय नाही करू शकत. Non veg non veg non veg non veg. आणि ऑर्डर देतोय. हे ऑर्डर बघतात काय काय देतात ते. आणि हे आमचे हे आलेत आता आमचं.
हे आलं बघ. गाजर आलेला आहे, गाजर.
हे गाजर हे कुठं नाही भेटणार तुम्हाला, फक्त इथं इथंच भेटणार.
गाजर फक्त इथंच भेटणार तुम्हाला.
आणि एक कांदा.
हात धुयाच्या आधी जेवणारी ही.
आता तुम्हाला
हे बघ काय, हे बघ, हे हे बघ, हे हात धुयाच्या आधी जेवते आणि इथं येऊन हे टिश्यू पेपर नाही हे बस आलंय.
हे बघ, आता तुम्हाला ऑर्डर आले की तुम्हाला दाखवतो. आणि अजून आमची ऑर्डर आली नाही. इथं बसून बसून कंटाळा आला. इथं हे संपलंय, कांदा संपलेत. इथं बघू शकता, इथं बघू शकता.
कांदा खायला लागला.
आता आमची ऑर्डर कधी येते काय माहिती. ऑर्डर आली की तुम्हाला दाखवतो. आता आमची ऑर्डर आलेली आहे. हे पनीर आहे, पनीर पनीर बुर्जी मागवले. आणि बघू शकता कशी भारीवाली आहे. अशी पनीर भुर्जी तुम्हाला फक्त कोल्हापूरमध्ये भेटू शकते. आणि अजून तुम्ही रोटी बघितली नाही तर रोटी येईल, तर दाखवतो तुम्हाला. तर आमची रोटी आली आहे आणि तुम्ही बघू शकता केवढी मोठी रोटी आहे. ही रोटी फक्त तुम्हाला कोल्हापूरमध्ये भेटू शकते आणि कुठे भेटू नाही शकत. आता हे आमचे दादा आहे, केवढी मोठी रोटी आहे बघा.
केवढी मोठी रे ती.
आणि आमचे दादा आम्हाला हे करतायत, वाढतायत. रोटी बघा, रोटी बघा, कुठे भेटू नाही शकत अशी रोटी, मोठीच्या मोठी.
बघू शकता. त्याला तूप लावलंय, बटर आहे, बटर.
बटर टेस्ट आहे. आता पहिला घास घेतलेला आहे.
एक नंबर.
हम्म भारी आहे.
याच्यामुळे
ह्याच्यामध्ये वेस्ट नाही, पण भारी आहे. ह्याचा पण एक घास घेऊन बघू द्यायला. तर आमची आता सध्या रोटी खाऊन झालेली आहे. आमचा जिरा राईस आलाय. Ghee rice, sorry, ghee rice, ghee rice, ghee rice. आम्ही सगळे हाताने खातोय. आणि हा एक आमचा इकडचा शाहू महाराज चमच्याने हा
शाहू महाराज सुद्धा हाताने जेवत होते, लक्षात ठेव. शाहू महाराज नाही.
का चालू. तर आता भात आलाय. त्या भातामध्ये तुम्ही बघू शकता इथं काजू आणि घी आणि भात आहे. आणि वरनं एक रस्सा भेटतो आम्हाला. मनुका, मनुका, सॉरी मनुका. आणि आता पहिली टेस्ट तुम्हाला दाखवतो भाताची कशी येते. जरा चांगलं आहे, जरा घी जरा जास्त आहे पण चालू शकतं. अजून नाही, स्पॉन्सर आहे, स्पॉन्सर.
बिल कोण बिल कोण करणार आहे?
आणि हे ओनरचे पप्पा आहेत. आमचं जेवण झालंय. हे हॉटेलचे ओनर आहेत. आणि जेवण मस्त होतं.
Kedar dhaba pure veg owner.
केदारेश्वर.
भेट द्यावी लागते.
बडीशेप द्या ना.
हम्म.
काय ब्लॉग ब्लॉग
ब्लॉग, पूर्ण ब्लॉग.
ब्लॉगर आहे.
सूरज फिटनेस विथ सूरज.
रनिंग पाठव. ब्लॉगर आहे युट्यूबचा. हा.
हे आमचं आहे. सबस्क्राईब करा SURAJ PATIL, Suraj fit life.
Fitness house युट्यूबचा नाव.
हे बघा, सबस्क्राईब केलंय.
ह्याच्यावर आहे ना, उद्या परवा.
क्वालिटी कशी होती जेवणाची?
एक नंबर.
Perfect perfect.
Thank you. गाव कोणतं?
हे बा.
हेब्बाळ. ठीक आहे, आभारी आहे.
चला.
Thank you.
Hotel Kedar आता आम्ही आलोय तिथं. तुम्ही रोटीचं हे बघू शकता, अं, भट्टी आहे ही आणि कसे काका करतायत ते बघू शकता तुम्ही. आणि आतमध्ये हे बघा किचन आहे, या साईडचं किचन आहे. मस्त आहे जेवण, मी आता ट्राय केलंय, सगळं चांगलं आहे. आणि रोटी बघू शकताय बघा, हे बघा शिटेवर आतमध्ये. हा बघा, बटर रोटी, बटर नान, काय पण. कुठली बटर गोची ब- ही रोटी आहे. आणि आता बटर कुलची, कुलचा, बटर कुलचा रोटी आहे ती. आणि ही ही वाली आपली साधी रोटी आहे. आणि तुम्ही विजिट करू शकता हॉटेल केदार धाबा म्हणून. तर किचन बघायचं असेल तर किचन पण तुम्हाला दाखवतो एकदा. इकडे इकडे पूर्ण विजिट करू शकता. बघा, आता असं असं हॉटेल आहे, अं, असं पूर्ण हॉटेल आहे हा, चांगला आहे. तुम्ही विजिट करू शकता या हॉटेलला. हा ही फॅमिली आहे. तुम्हाला हॉटेल जेवण कसं आवडलं हॉटेलचं?
छान आहे बाहेर.
छान आहे. तुम्हाला छान आहे. तुम्हाला जेवण
रेग्युलर कस्टमर आहे.
छान आहे. तुम्हाला जेवण छान आहे.
चांगलं चांगलं आहे.
धन्यवाद. बघू शकता तुम्ही आता एकदम हॉटेल एकदम त्यांनी त्यांनी हे केलंय, भिंती भिंतीवर सगळं लिहिलंय. आपले जेवायला आले त्यांना विचारू शकता आपण जेवण कसं आवडलं तुम्हाला.
हे हॉटेल चार महिने झालं चालू चालू झाले. चार महिन्यापासून मी पहिल्या दिवसापासून ह्या हॉटेलला येतो आहे. पहिल्या दिवशी जी क्वालिटी होती आजही तीच क्वालिटी आहे. जेवण एक नंबर सुंदर आहे. हेच क्वालिटी असंच राहू दे.
आज जेवण झालेलं आहे आमचं, तर आम्ही सगळे जरा गाडीत बसतोय. सरक सरक आधीनच जरा आतमध्ये.
चलो भाई चलो.
चलो गाईज.
आमचं जेवण झाले सगळ्यांनी, आता चाललो आम्ही घरी. तर घरी गेल्यावर तुम्हाला बस झालं बस झालं, जास्त बोललो आज. तर ते हॉटेल केदारमधले ते ओनर होते ना, ते जरा चांगले होते. म्हणजे त्यांनी आम्हाला सांगितलं कसं कसं, जरा टेस्ट पण चांगली होती हॉटेलची. आणि आम्ही झाले दोन तीन दिवस आलेलो हॉटेलमध्ये आणि टेस्ट भारी होती. आणि ते ओनर बिनर म्हणजे त्यांचे तिथं कामगार विमगार होते, ते सगळेजण चांगले होते. त्यांनी आम्हाला चांगलं हे दिलं, सर्व्हिस दिली. आणि तुम्ही विचारू शकता आपल्या मित्रांना पण, अं, कशी सर्व्हिस होती.
एक नंबर सर्व्हिस होती.
एक नंबर होती.
अरे एक नंबर.
अं, भागातलं आमचं टॉप हॉटेल आहे. आणि तुम्ही हॉटेल केदार.
हॉटेल केदार.
आणि बाकी काय नाही, तुम्हाला डिस्काउंट पाहिजे असेल तर सूरज फिट लाईफ म्हणून बोला, ते आपल्याला ओळखतील. आता आपले सबस्क्रायबर झाले ते. आता तुम्हाला आमच्या गल्लीत भेटतो. तर आता आम्ही गल्लीत पोचलेलो आहे. गाडी पार्किंग होते आमची. आता सगळेजण उतरलेले आहेत, सगळेजण उतरलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि काय ना, आता आम्ही गल्लीत पोचलेलो आहे. झालं जेवण झाल्यानंतर सगळेजण आता बसले आहेत कट्ट्याला, जराशी गप्पा बिप्पा होणार आणि आता आपल्या आपल्या घरला जाणार. आणि तुम्ही फॉलो करू शकता. अरे फॉलो करा, फॉलो करा,
फुल सपोर्ट पाहिजे, फुल सपोर्ट पाहिजे.
फुल सपोर्ट आहे, फुल सपोर्ट तर आहेच आहे रे. आणि बाकी काय ना, आता जराशी गप्पा बिप्पा मारतो आणि घरी जातो. तुम्हाला भेटतोय का ना आता नवीन ब्लॉगमध्ये. आणि जाताना एक सबस्क्राईब आणि फॉलो इंस्टावर, लाईक आणि कमेंट करा. आणि शुभरात्री.